कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
ह्या दोघांना
पिंपरी घुमरी येथे एका अ, युवकाचा मालकाकडून मारहाण करून खून झाला आहे, त्यावर काय आहे प्रतिक्रिया?
त्याच्यावरती पटकन आता गुन्हा दाखल होईल. तो मुलगा बुलढाणा जिल्ह्यातला आहे, ते नोकरीला म्हणून यांच्याकडे होता, मारहाण केली तर त्याच्यामध्ये त्याला जेलमध्ये जाईल.
जन
आणि मला वाटतं तो आरोपी उचलला सुद्धा. रात्री घटना घडली, आरोपी मी स्वतः तातडीनं पोलिसांना सांगितलं होतं की आरोपीला उचला, लगेच अटक करा. ते लगेच अटक केला. त्यात एकच आरोपी आहे का आणखी कोणी आहे हे पण त्या ठिकाणी तपासायचं सांगण्यात आलं.
काल नागरगोजे शिक्षकांना
अण्णा, पोलिसांवरती आडनाव लपवण्याची वेळ येते एवढं अ, जातीवाद वाढला आहे का खरं? किंवा हे बीडमध्ये पोलिसांना आडनाव लावू नये अशी सक्ती करण्यात आली आहे नेम प्लेटवर
कुठं? अजिबात नाही. नाही, ते का करण्यात आली? ज्यांनी केली त्यांनाच बोला, आम्हाला आमच्या इकडं नाही,
पोलीस अधीक्षकांनी.
काल नागरगोजे काल नागरगोजे शिक्षकांना फेसबुक पोस्ट करत आत्महत्या केली अण्णा, त्याबद्दल
ती पाळी नाही आली. हा, हे दुर्दैवी आहे. शिक्षकांना जे आत्महत्या ते निशब्द आहे. काल सकाळीच मी आज ती बातमी वाचली. ते बातमी वाचल्याच्या नंतर मन हेलावून जाणारी ती घटना आहे. तीन वर्षाच्या लेकीसाठी त्यांनी चांगल्यापैकी म्हणजे इतकं भारी लिहिलंय की मला माफ कर, मला हे कर, आणि ज्यांचे ज्यांचे नावं त्याच्यात समोर आलेले त्यांच्यावरती कायद्याप्रमाणे त्याच्यामध्ये
कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे अण्णा.
सापडेल तो कुठे जातो,
तिकडून आहे अण्णा वाट.
काय वाटतं
सापडावा सापडावा अशा प्रकारची
हे कोण हे कोण वाट आहे इकडून? हे कोण जायचे वाट इकडून.
आहे की अनेक जण असे प्रश्न उपस्थित करतात की त्याचं काही बरं वाईट करण्यात आलेलं आहे,
नाही नाही, त्याचं बरं वाईट कोण कशाला करेल? त्याचा रोल फायनल झालेला आहे या केसमधला सगळ्यांचा. त्याच्यामुळं आता तो लवकर सापडला नाही सापडला याने काय विशेष फरक पडत नाही, पण ते त्याला घातपात किंवा कोणी काही करणार नाही.
त्याला लपवलं आहे का?
नाही, कायच लपवलं, ते स्वतःच लपलं असेल.
खोक्या बसल्याच्या कुटुंबियांना भेट देणार आहे का अण्णा?
हो, मला तिथं गेल्यावर ठरवावं लागेल. जर कुटुंब ते तहसीलमध्ये आलं तर मग तहसीलमध्ये भेटेल.